लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथील संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकास कठोर शिक्षा द्यावी, वंचित बहुजन आघाडीचे लातूरमध्ये निषेध आंदोलन. परभणी येथे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी शहरातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर असलेल्या भारतीय संविधानाची प्रतिकृती कोनशिलेची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या समाजकंटकास कठोर शिक्षा द्यावी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व पूज्य भंते पयानंद महाथेरो, विनोद खटके, डॉक्टर अजनीकर, सौ सुजाता अजनीकर आदींनी महाराष्ट्रामध्ये शांतता अबाधित राहावी व महापुरुषांचे अवमान होऊन विटंबना होत असेल तर हे भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी हे सहन करू शकणार नाहीत. भगवान गौतम बुद्ध यांचे विचार, शांतीचा संदेश व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधानाच्या विपरीत कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवण्याचा आम्ही सर्व परीने प्रयत्न करतो, पण संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना ही जाणीवपूर्वक जातीवाद मानसिकता असलेल्या भारतीय संविधानाचा अपमान करणारी समस्त भारतीय यांच्या भावना दुखवल्या आहेत. असे महापुरुषांचे होणारे अवमान सहन करणार नाही. झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत असताना पूज्य भंते पयानंद महाथेरो, विनोद खटके, सौ सुजाता अजनीकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. या निषेध आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे advocate Ramesh Gaikwad, Santosh Suryavanshi, advocate Rohit Somvanshi, doctor Vijay Ajnikar, Sachin Lamture, Sachin Gaikwad, Amol Bansode, Suresh Suryavanshi, Sujata Ajnikar, Sufi Shamsuddin आदींसह वकील मंडळ, भीम आर्मीचे पदाधिकारी व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोरील जे संविधान प्रास्ताविकेचं जे अ, म्हणजे स्मारक होतं, त्या स्मारकाची ज्याने नासाधूस केली आणि परभणी शहरामध्ये आणि संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये संविधानप्रेमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे अन- जे अनुयायी आहेत बाबासाहेबांचे, त्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्या भावना म्हणजे निश्चितच संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी ती अत्यंत म्हणजे दुःखाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्याने हा प्रकार केला त्या त्याचा आम्ही सर्व तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आज आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय जिल्हाधिकारी यांना वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निश्चितच सरकार आमच्या या ठिकाणी विचार करतील आणि जो काही प्रकार झाला त्या प्रकाराच्या माध्यमातून विनाकारण आमच्या भावना दुखवल्यानंतर आमच्याच लोकांना घरात घुसून कोमिंग ऑपरेशन जे चालू आहे त्याचाही म्हणजे पोलीस प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार व्यक्त करतो. या निमित्तानं संविधानाला संविधान बाबासाहेबांनी या देशामध्ये या अखंड भारताला टिकवून देण्यासाठी दिलेलं आहे, परंतु काही लोक संविधान विरोधी प्रवृत्तीचे लोक या देशातलं संविधान संपवण्याची भाषा करताना दिसतात आणि एवढंच नाही तर ते याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात, परंतु संविधान हे एवढ्या लवकर संपणारी गोष्ट नाही. किती जरी पिढ्या आल्या लोकांच्या तरी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे या देशातलं संपू शकत नाही. ज्या दिवशी हे संविधान संपेल हा देश हा देश सुद्धा एकत्रित राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व जण या ठिकाणी संविधानाचं समर्थन करण्यासाठी आणि बाबासाहेबांचा विचार कायम या देशामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आज वकील मंडळ आहे, बाहेर आपले वंचित बहुजन आघाडी आहे, भीम आर्मी आहे, विविध संघटना पक्ष आहे, ते सर्व मिळून आम्ही या ठिकाणी सामूहिक निवेदन दिलेलं आहे. तेव्हा आम्ही संविधाना संविधानाची विडंबना करणाऱ्या लोकांनी जे काही संदेश दिलेला आहे की आम्ही म्हणजे प्रतिगामी आहोत, परंतु संविधान हे क्रांतीचं प्रतीक आहे आणि म्हणून या संविधानाचं प्रेम्बल आम्ही या ठिकाणी वाचन करून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान के सम्मान में,
विजय असो. विजय असो. हम
संविधान के सम्मान में.
भीम सैनिक मैदान में. ठीक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी संविधानाची प्रतिकृती होती. त्या ठिकाणी त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली, त्याची विटंबना करण्यात आली. आज पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळे आंदोलन, वेगवेगळे मोर्चे महाराष्ट्रभर निघत आहेत. परभणी गेल्या तीन दिवसापासून बंद होती, आज ती परभणी सुरळीत सुरू झालेली आहे. बऱ्याच परभणीतल्या भीमसैनिकांना पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अटक केलेली आहे आणि पोलिसांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये स्वतः पोलीसच तोडफोड करतायत, गाड्यांची तोडफोड करतायत. आणि माझी प्रशासनाला आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की ज्या पोलीस प्रशासनाने तोडफोड केलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी, जेणेकरून भीम सैनिक हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, त्यांच्या नावासाठी, त्यांच्या पुतळ्यासाठी स्वतःचा जीव देण्यासाठी सुद्धा तयार असतो. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रतीचं ज्यावेळेस नासधूस होते त्यावेळेस कुठलाही भीम सैनिक हा गप्प बसू शकत नाही. माझं तर या निमित्तानं म्हणणं आहे की सबंध देशवासियांनी गप्प बसलं नाही पाहिजे, कारण संविधानावर पूर्ण आपला देश चालतो. देशातल्या प्रत्येक नागरिकांना, महिलांना, पुरुषांना, सर्वांना या संविधानाच्या माध्यमातून न्याय मिळत असतो. आणि ज्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड झालेली आहे त्याचा निषेध तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतोच, पण माझी विनंती आहे की सर्व महाराष्ट्रातील जनतेने, देशातल्या जनतेने या गोष्टीचा निषेध नोंदवणं गरजेचं आहे. स्थानिकच्या आमदाराला सुद्धा माझं म्हणणं आहे की फक्त मागासवर्गीयानेच निवेदन द्यावं असं नाही, मागासवर्गीयालाच त्याचे लाभ संविधानाचे भेटतात असं नाही. आज तुम्ही आमदार सुद्धा संविधानामुळेच आहेत आणि संविधानाच्या प्रतीची जर तोडफोड होत असेल आणि तुमची कुठली प्रतिक्रिया येत नसेल तर नक्कीच भीम सैनिक ही गोष्ट लक्षात ठेवतील आणि या गोष्टीचा, या तोडफोडीचा, या संविधान प्रतीच्या तोडफोडीचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे नेते, कार्यकर्ते असतील, सर्व आंबेडकरी जनता असेल, यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही शांततेत निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्व लातूरकरांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विनंती करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश हा आपल्याला सर्वप्रथम आदेश असं मानून एकदम शांततेत सर्व प्रकारचे निवेदन, आंदोलन करायचे आहेत, जेणेकरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो शब्द टाकलाय त्या शब्दाला कुठेही तडा जाणार नाही याची सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे. आणखीन एकदा या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध करतो.
आज लातूर शहरामधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जी नऊ तारखेला परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची तोडफोड करण्यात आलेली आहे. या तोडफोड करणाऱ्याला संविधान काय आहे याचा स सुद्धा माहिती नाहीये, म्हणून त्यांनी ती संविधानाची तोडफोड केलेली आहे. आणि त्याला कोणीतरी भयकवलेलंही असू शकतं की तू संविधानाची तोडफोड कर आणि इथून चालू होईल युद्ध, असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे जर प्रत्येक वेळी जर युद्ध करण्यासाठी जर यांना संविधानच लागत असेल तर यावेळेस आम्ही गप्प बसणार नाहीत. लातूर शहराच्या वतीने, लातूर जिल्ह्याच्या वतीने, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा या जे झालेली घटना आहे या घटनेचा जाहीर निषेध करतो. कारण बाबासाहेबांनी संविधान हे सगळ्यांसाठी लिहिलेलं आहे. तर सर्व भारतीयांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनीच बाहेर येण्याची गरज आहे. पण श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला शांततेचा मार्गही आम्ही घेत शांततेत हे निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनाचा प्रशासनाने बरोबर विचार करणं आवश्यक आहे आणि जो काही निर्णय असेल त्या निर्णयाला आपण सगळेजण त्या त्यावर विचारपूर्वक इथून पुढचा पाऊल उचलू. पण संविधान वाचवण्यासाठी, संविधान जगवण्यासाठी आंबेडकरी घराण्यातीलच नव्हे तर आंबेडकरी अनुयायावर सुद्धा अत्याचार नेहमी नेहमी होत आलेला आहे. आज आपण बघतोय परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण आंबेडकरी चळवळीवर जे घाव घालण्यात येत आहेत, दिसेल त्याला मारण्यात येत आहे, हे कुठेतरी बंद होण्याची गरज आहे. हे काही आंबेडकर घराण्याचंच फक्त संविधान नाहीये तर सर्व भारतीयांचं संविधान आहे. ते वाचवण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं आणि या निवेदनाचा प्रशासनाने विचार करावा अशी मी लातूर शहराच्या वतीने विनंती करते. Jay Bhim.
शाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN WARTA महाराष्ट्र, शहर प्रतिनिधी हसीमभाई शेख, लातूर.
व्यवस्थित घ्या.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी शहर प्रतिनिधी हातिम शेख सोबत कॅमेरामन हर्ष गिलचे, लातूर.